Nad seticha nad bailanca YouTube चॅनलमध्ये मंडळी स्वागत आहे. मंडळी, दोन दिवसांपूर्वी फलटणमध्ये अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची मीटिंग झाली, मीटिंग पार पडली. त्या मीटिंगमध्ये मंडळी सँडिंग यादव जे युट्यूबर आहेत त्यांच्यावर हात उगारण्याचं काम केलं. एक जणांना हात उगारला तर त्याचा मी जाहीर निषेध करतो. आता मंडळी, मी सँडिंग यादव जे आहेत युट्यूबर त्यांची मुलाखत जी त्यांनी टाकलेली युट्यूबवर ती पूर्ण बघितली, पूर्ण ऐकली. त्यात काय काय कोणकोणते मुद्दे आहेत, ठळक कोणते मुद्दे आहेत, काय नक्की त्यांना म्हणायचे, हा वाद जो आहे हा त्यांच्यावर जो हात उगारण्याचं काम एकाने केलं कशामुळे झालं हे जाणून घ्यायचा मी तिथं प्रयत्न केला. तर त्यात एक निदर्शनास आलं की सँडिंग यादव यांचं म्हणणं एकच होतं की जी फेसबुकवर, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवरती जी संघटनेचे जे पेज असतात त्याचे पाच सहा जण ॲडमिन असतात. जर एखादी चुकीची गोष्ट घडली, चुकीची पोस्ट झाली तर ती डिलीट मारायचं काम ते करत असतात. जर तो आपला माणूस असला तर, आणि जर तो आपल्या जवळचा नसला, एक सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य गाडा मालक, बैलगाडा मालक जर असला तर ती पोस्ट म्हणा जे काय असेल ते तसंच ठेवायचं काम करतात. तर हे चुकीचं आहे, हे झालं नाही पाहिजे, हे बरोबर नाही, हे ते बोलत होते आणि ते सांगत तर तिथं प्रयत्न करत होते. तेवढ्यात त्यांना तू बोलू नको, त्यांना अवहेलना करायचं काम केलं, त्यांना काही बोलायचं म्हणजे तिथं बोललं गेलं. आणि तिथली जी ज्येष्ठ मंडळी होती ती ज्येष्ठ मंडळी पण सँडिंग यादव दादा यांचा सपोर्ट करत नव्हते, तर ते त्या माणसाचा जे हात उगारला त्याचा सपोर्ट करत होते. तर हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही, असं झालं नाही पाहिजे. सँडिंग यादव यांचे जवळजवळ दहा लाख सबस्क्रायबर आहेत युट्यूबवरती. बरेच जण त्याला त्यांना फॉलो करतात, त्यांचे व्हिडिओ बघत असतात. आणि शर्यत क्षेत्र हे जगभरात पोचवण्याचं काम सगळ्या युट्यूबरांनी मिळून केलेलं आहे. थोडासा का होईना वाटा हे शर्यत क्षेत्र जगभरात पोचवण्याचं काम म्हणा. आणि जेव्हा दिल्ली दरबारी लढा चालू होता, कोर्टात जेव्हा केस चालू होती तेव्हा पण युट्यूबरांनी सपोर्ट केला होता. तेव्हा आमचं चॅनल नव्हतं, पण सँडिंग यादव दादा यांचं चॅनल होतं आणि त्यांनी त्यावेळी तिथे सपोर्ट केला होता. त्यामुळे आम्हाला तुच्छ लेखू नका, आम्ही युट्यूबर आहे, आम्हाला हिडीस पिडीस करू नका. संघटनेची एवढी मोठी मीटिंग, ही मीटिंग सगळेजण बघत असतात. हा मेसेज सगळीकडे गेलेला आहे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता हे पसरलेलं आहे आणि बऱ्याच जणांच्याकडून निषेध होतोय.
बरेच जण व्हिडिओ टाकतात माझ्यासारखे, बरेच जण निषेध करतात, बरेच जणांचे फोन पण सॅडी यादव दादा यांना आलेत की आम आमचा तुम्हाला फुल सपोर्ट आहे, जे काय झाले ते त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो, तुम्हाला आम्ही सपोर्ट करतो, जे काय तुमच्या पाठीशी आम्ही आहे, तुम्ही फक्त सांगा काय करायचं ते. असं झालेलं आहे. आणि जी झुंडशाही आहे मग ती कुठल्याही क्षेत्रात असो, शहरी क्षेत्रात असो, राजकीय क्षेत्रात असो, असं त्यांनी सांगितलं. ही झुंडशाहीला सगळ्यांनी विरोध केला पाहिजे, सगळ्या सर्व जनतेने विरोध केला पाहिजे. जे शर्यत क्षेत्रामध्ये जे जे कोण असतील, सर्वसामान्य जे कोण असतील, त्या सगळ्यांनी विरोध झुंडशाहीला केला पाहिजे. एककेंद्रित सत्ता ही कोणाच्या हातात नसावी, लोकशाही मार्गाने ही सत्ता चालली पाहिजे, कोणतीही सत्ता असू. आणि हे त्यांचं म्हणणं बरोबर आहे. जे काही त्यांच्याबरोबर झालेलं आहे हे सर्वसामान्य जनतेबरोबर होऊ शकतो, सर्वसामान्य युट्यूबरांबरोबर पण ते होऊ शकतं. तर हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही, असं सॅडी यादव दादा यांचं म्हणणं होतं. आणि त्याला माझा पूर्ण सपोर्ट आहे, पूर्ण पाठिंबा आहे. हिंसा ही होऊ नये, हिंसा ही झाली नाही पाहिजे. हिंसा झाल्यावर शर्यत क्षेत्रात म्हणा, कोणत्या क्षेत्रात काय होतं ते आपण बघितलेलं आहे. मागं बी आत्ताच दोन वर्षाच्या पूर्वी काय झाली घटना, हे पण शर्यत क्षेत्रात झालेली आहे. त्याच्यामुळे पण शर्यत क्षेत्राला गालबोट लागायचं काम केले. सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून हे शर्यत क्षेत्र जे आहे ते पुढं नेलं पाहिजे, त्याला ताकद दिली पाहिजे, असं सॅडी यादव दादा यांचं म्हणणं होतं. पण त्यांना तिथे बोलून दिलं नाही, त्यांना हिडीसपिडीस करायचं काम काही लोकांनी केलं. हे चुकीचं आहे, हे घडलं नाही पाहिजे, हे झालं नाही पाहिजे, एवढंच मला इथं सांगायचंय. जास्त काय मला बोलायचं नाही. आणि सॅडी यादव दादा यांना माझा पूर्ण सपोर्ट, एक युट्यूबर म्हणून सपोर्ट. आपण सगळ्यांनी मिळूनच हे शर्यत क्षेत्र पुढे नेलेलं आहे. आपण सर्वसामान्य जनतेची, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विषय मांडत असतो, त्यांच्या व्यथा मांडत असतो, त्यांचं जे काय सर्वसामान्य शेतकऱ्यांचं म्हणा जे काही विषय असतात ते आपण सगळे मिळून मांडत असतो. तर युट्यूबरांना म्हणा कोणालाच अशा पद्धतीची वागणूक मिळाली गेली नाही पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे. जास्त काय बोलायचं नाही, इथंच थांबतो. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. जे काय घडलं सॅडी यादव दादा बद्दल ते तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.